ताजा बत्में सटी महान करेला सब्सक्राइब करा आणी बेल आइकोंड ला क्लिक करा चाकुर्च नवीन पानी पुर्वटा योजना मंजे चाकुर्च जनतेचा विश्वास घात शिबसेना जिल्ला अध्यक्ष गोपाल माने यांची टीका महाराष्ट्र सुवर्ण जयंती नागरी विकास अभियाना चाकूर शहर वर्धित पानी योजना शहात्तर पूर्णांक पासष्ट कोटी मंजूर झाली असून शिरूर अनंतपाळ तालुक्यातील याच नळेगाव तलावातील पाच ते सहा योजना बंद आहेत तरीही चाकूरच्या नगराध्यक्षांनी त्याच नळेगाव तलावातून योजना मंजूर करून त्याचा आर्थिक फायदा बघितला असल्याची टीका लातूर शिवसेना जिल्हा अध्यक्ष गोपाळ माने यांनी केला आहे जय महाराष्ट्र चाकूर नगरपंचायतला महाराष्ट्र स्वर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानांतर्गत चाकूर शहर वाडी पाणी वाढीव पुरवठा योजनेचे जे पंच्याहत्तर कोटी पासष्ट लाख रुपये निधी मंजूर झालेला आहे त्या बाबतीमध्ये शासनाची फसवणूक कशी झाली आणि शासनाला यांनी कसं फसवलं ते आपल्यासमोर मी मांडणार आहे वास्तविक जर बघितलं तर ही योजना नळेगाव तलावातून चाकूर शहरासाठी कायमस्वरूपी पाणीपुरवठा योजना म्हणून ही मंजूर करण्यात आलेली आहे पण वास्तविक जर बघितलं तर तुम्ही नळेगावच्या तलावामध्ये आज जाऊन चाकूरला दहा देखील पाणीपुरवठा होऊ शकत नाही आम्ही त्या तलावावर जाऊन त्या तलावाचे फोटो देखील काढून आणलेले आणि आपण पण जाऊन तिथं समक्ष पाहणी करावी आत्ता जो चाकूरला पाणीपुरवठा चालू आहे मोठी तलावातून चाकूर नगरपंचायतचे सन्मान्य मुख्य अधिकारी साहेबाने दोन तीन दिवसाखाली एका वृत्तपत्राला सांगितलं होतं की बुथी तलावातून चाकूरला मे जूनपर्यंत पाणी पुरवठा होऊ शकतो असं जर बघितलं ठीक आहे जर बुथी तलावामध्ये पाणी जर कमी पडत असेल तर तिथून पुढं जर आपण एक पाच सात आठ किलोमीटर जर गेलो तर तिथं संघायच्या वाडीचं तळ आहे आपण तिथून संघायच्या वाडीहून आपण बुथी तलावात पाणी आणू शकतो आणि बुथीपासून चाकूरला ऑलरेडी पाईपलाईन टाकलेली आहे पण ठीक आहे आपण नळेगावहून पण आणू पाणी पण एक तर तिथं पाणी नाही आणि यापूर्वीच बारा खिडी अठरा खिडी तिथं जवळपास पाच सहा योजना पहिल्याच चालू आहेत पण ते आत्ता पाण्याअभावी बंद आहेत जर ही पाईपलाईन जर काम चालू झालं तर भविष्यात नळेगावला तर नळेगावहून उन चाकूरला तर सोडत पण आतमधल्या खेड्याला देखील पाणी मिळणार नाही कारण तिथं पाणीच नाही नळेगावच्या नागरिकांनी याची पूर्ण म्हणजे तिथं तलावामध्ये गाळ किती आहे पाणी किती आहे याची शहानिशा केलेली आहे आणि त्यांनी पण विरोध दर्शवलेला आहे काल परवाच एक अजून हनुमंतवाडी ते चाकूर एक एक कोटी सव्वा कोटीचा पाईपलाईन टाकलेला आहे काहीच गरज नव्हती फक्त इथले नगराध्यक्ष आणि त्यांचे नातेवाईक हे पाणी पुरवठा योजनेचे गुत्तेदार आहेत स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी स्वतःच्या उन्नतीसाठी या गोष्टीचा गैरफायदा घेत आहेत आम्ही या बाबतीमध्ये आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री नगरविकास खातं त्यांच्याकडेच आहे आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब आपल्या लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीजी महाजन साहेब आपल्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब आणि आपले जिल्ह्याचे जिल्हाधिकारी मॅडम आणि आपल्या चाकूरचे मुख्य अधिकारी यांना सगळ्यांना निवेदनाद्वारे कळवलेलं आहे की या चाकूर शहर वाढीव पाणीपुरवठा योजनेला स्थगिती द्यावी पण प्रथम तर मी सी एम साहेबाची वेळ घेऊन ही वास्तविक हे काय आहे नेमकं आपली फसवणूक कशी केलेली आहे शासनाची की तिथं पाणीच नाही तर योजना कसली आणि पहिल्याच योजना तिथं दिलेल्या आहेत पण त्या बंद आहेत या बाबतीमध्ये आम्ही सदरील प्रकरण हे आदरणीय मुख्यमंत्री साहेब दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब पालकमंत्री साहेब आणि जिल्हाधिकारी मॅडम यांना समक्ष भेटून वेळगून समक्ष भेटून ही खरी परिस्थिती आम्ही त्यांना सांगणार आहोत बस बाकी काय नाही जय हिंद जय महाराष्ट्र